सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे सरपंचांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. गेल्या 20 दिवसांपासून त्यांचे हत्यारे फरारी आहेत. त्यामुळे आजपर्यंतच्या पंचायत राज व्यवस्थेतील सर्वात मोठी दुर्दैवी घटना आहे. गावगाड्यात काम करणाऱ्या सरपंचांना शासनानं संरक्षण देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील अनेक गावातील सरपंचांना गावगुंडांचा त्रास झालेला आहे. याबाबत शासनानं गंभीर दखल घेऊन सरपंचांच्या सुरक्षेबाबत कडक कायदा करावा. या हत्येमागील प्रमुख आरोपीला तात्काळ अटक करून कडक कारवाई करावी. छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रासाठी अशा घटना लांछनास्पद आहेत. या घटनेचा तासगाव तालुका अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करत आहोत, अशा आशयाचं निवेदन पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप काका माने पाटील यांच्या नेतृत्वाखाली तासगावचे तहसीलदार पाटोळे यांना देण्यात आलंय.